तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड येथील जिल्हा परिषद महात्मा गांधी विद्यालयात माझी शाळा सूंदर शाळा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी वर्ग नऊ ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना लोकशाही मार्गाने देशात संविधानानुसार राज्यकारभारावर निवडून दिलेल्या प्रतिनिधीमार्फत राज्याचा देशाचा कारभार कसा चालविला जातो, त्यासाठी जनतेमधून स्वच्छ प्रतिमा असलेले देशसेवा करणारे जनप्रतिनिधी लोकशाही मार्गाने गुप्त मतदानाद्वारे कसे निवडले जातात, यासाठी विद्यालयाचे प्राचार्य कमर अली, प्राध्यापक रेड्डी मॅडम, प्राध्यापक विरघट, कल्पना राऊत, निलिमा घुंगड व इंगळे यांच्या सहकार्याने विद्यालयातील मुख्यमंत्री निवडणूक प्रात्यक्षिक घेण्यात आले. विद्यार्थ्यांनीच निवडणूक अधिकारी, मतदान प्रतिनिधी तसेच पोलीस अधिकारी यांची भूमिका बजावून वर्ग नऊ ते बारा या वर्गातील मुलांनी मतदान प्रक्रियेत भाग घेतला. लोकशाही पद्धतीने विद्यार्थी मंत्रिमंडळ स्थापन करण्यासाठी लोकशाही पद्धतीने निवडणूक प्रक्रिया शांततापूर्वक पार पडली. यासाठी विद्यार्थ्यांनी अतिउत्साहाने या मतदान प्रक्रियेत भाग घेतला होता. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.